गहिनीनाथ गडाचे मठाधिपती विठ्ठल महाराज यांच्या गाडीचा अपघात. पाटोदा तालुक्यातील चिंचोली येथील श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती हबप विठ्ठल महाराज यांच्या गाडीचा बुधवारी दुपारी अपघात झाला असून पाथर्डीजवळील घाटात वळणावर गहिनीनाथ गडावरून पाथर्डीच्या दिशेने जात असताना या गाडीचा अपघात झाला आहे. यामध्ये महाराजांच्या पायाला दुखापत झाली असून ड्रायव्हर जखमी झाला आहे. सुदैवाने महाराज सुखरूप असून त्यांच्या पायाला दुखापत झाली असल्याने प्रथम उपचारासाठी अहमदनगर येथील साईदीप या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी पुणे येथील त्यांच्या नेहमीच्या खाजगी रुग्णालयात घेऊन जाणार असल्याची माहिती कळते. अपघात कसा झाला याचे कारण दुपारपर्यंत स्पष्ट होऊ शकले नाही. मात्र महाराजांची प्रकृती ठीक असून सतत उपचार घेत असलेल्या पुणे येथील खाजगी रुग्णालयात त्यांना पुढील उपचारासाठी घेऊन जाणार असल्याची माहिती कळत आहे. पाटोदा आणि आष्टी तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांचा अपघात झाल्याने याची वार्ता सर्वत्र कळताच सर्वत्र चौकशी करण्यात येत असून सोशल मीडियावर याबाबत पाटोदा तालुक्यातील चिंचोली येथील श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती यांचा अपघात झाला आहे आणि त्यामुळे सर्वत्र चिंता व्यक्त करण्यात येत आहे. परंतु चिंता करण्याचे कुठले कारण नाही असं गडाचे मठाधिपती यांच्या देवस्थानच्या वतीने सांगण्यात आले. त्यांचे प्रकृती ठीक असून उपचाराला ते साथ देत आहेत अशी माहिती समज आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने गाडी धडकली असून गाडीचं अशा पद्धतीने नुकसान झाल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. सुदैवाने कुठलीही यामध्ये हानी झाली नाही. चालक गंभीर जखमी असून तोही उपचार घेत असल्याची माहिती कळत आहे.